ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे चौदा वर्षाच्या मुलीवर अशा पद्धतीने अत्याचार करत असताना तिला पाजून मारण्याचा प्रयत्न आणि त्यानंतरचा मृत्यू खरंच हे सर्व वेदनादायक आहे मी आज कुटुंबियांची भेट घेतली यामध्ये एक घटना घडल्यापासून पहिल्या दिवसाच्या पहिल्या क्षणापासून मी संबंधित घटनेमध्ये लक्ष घातलेलं आहे यामध्ये आरोपीला अटक झालेली आहे कडक कारवाई होईल यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी दिवसेंदिवसाच्या घटना घडत असताना याला लगम घालत असताना समाजामध्ये वाढलेली ही विकृती आहे त्या विकृतीला टेचून काढलं पाहिजे आणि म्हणून त्या आरोपीसोबत कोणी साथीदार आहेत का इथं घटना घडल्यानंतर त्यांनी इतर काही लोकांना बोलवून घेतलं किंवा कॉल केला याचा सर्व तपास व्हावा अशा सूचना तपास अधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत चार्जशीट सबमिट करत असताना यामध्ये या प्रत्यक्षदर्शनी पुरावे हे सगळे जमा केले जातील आणि सबळ पुरावे हे कोर्टात सादर केले जाते राज्य महिला आयोगाच्या वतीनं सूचना दिलेल्या आहेत हा निकाल फास्ट्रॅग कोर्टातून लागेल हा केस फास्ट्रॅग कोर्टातून चालत असताना नव्वद दिवसाच्या कालावधीपेक्षा एक कमी कालावधीमध्ये आम्ही चार्जशीट दाखल करू आरोपीला फाशीच्या शिक्षेसाठी पाठपुरावा करू एक आरोपी तर सध्या अरेस्टमध्येच आहे आपल्याकडे आता बाकीच्या आरोपाबद्दल जो संशय व्यक्त केलेला आहे त्या आरोपी त्याच्याबद्दल पुरावे जमा करणे चालू आहे तसे ते पण होतील लवकरात लवकर आरोपींच्या नातेवाईकांचे पण मोबाईल थोडे याच्यामध्ये घेतले पाहिजेत तेच प्राथमिक जो तपास चालू आहे याच्यामध्ये आरोपी मुख्य आरोपी अटकेत आहे इतर कोणी आरोपी असतील त्यांच्या संदर्भातले पुरावे आपल्याला मिळाले तर त्यांच्यावरतीही कडक कारवाई केली जाईल त्याच्यामध्ये येथे कोणाचीही गय केली नाही